नमस्कार मित्रांनो, मी आहे Vitthalwadi स्टेशनला उभा. हे Vitthalwadi स्टेशन आहे, हे बघा खाली, आणि तिकडं कल्याण आहे त्या साईडला. आणि इकडून हा रस्ता सरळ कोळशेवाडीला जातो. इकडं आता नवीन नवीन बिल्डिंग दिसतात आहे मला काही उंच. आणि या साईडला पण आता मॅट्रिक्स नावाची काहीतरी बनते बिल्डिंग. हा ओव्हरब्रिज आत्ता बनलेला आहे. पहिले Vitthalwadi स्टेशनला एवढे bridge नव्हते बघा, खाली दोन बनलेले आहेत आणि स्पेस चांगला आहे. आपण आता ह्या साईडला जाणार आहोत, ईस्ट साईडला. त्या तिकडे तिकीट घर आहे. हां, त्या साईडला एक पूल बनवलेला आहे त्यांनी. पहिले एकच होतं वाटतं, आता दोन दोन आहेत ओव्हरब्रिज. आणि ह्या साईडला ST stand पण आहे, जिथून कोकणामध्ये जायला तुम्ही ST पकडू शकता. एस्केलेटर्स दोन्ही साईडला आहेत, मागच्या bridge ला पण आणि पुढच्या bridge ला पण आहेत. आणि माझ्या मते दोन्हीकडे पाहिजेत, पूर्वेला आणि पश्चिमेला. काही काही स्टेशनवर फक्त एका साईडला आहेत, फक्त लावायचे म्हणून लावलेले आहेत. आणि उतरण्याचे आणि चढण्याचे दोन्ही पाहिजेत, कारण सिनियर सिटीजनला खूप त्रास होतो, त्यामुळं एस्केलेटरची खूप गरज असते स्टेशनवर. इथे काहीतरी restaurant, food court, kid game zone, entertainment सगळं बिल्डिंग म्हणते. मॅट्रिक्स बाय माधव लिहिलेलं आहे इथे, समोर लिहिलेलं आहे मॅट्रिक्स बाय माधव. नवीन कन्स्ट्रक्शन, कुठला तरी नवीन कन्स्ट्रक्शन दिसतंय, मोठं कन्स्ट्रक्शन दिसतंय. आता पुढच्या bridge च्या समोरच ST stand आहे आणि ही एक चांगली गोष्ट आहे, इथे ST मिळते, स्टेशनच्या एकदम समोर ST stand. आणि कोकणात जाण्यासाठी तुम्हाला आरामशीर इथून बस मिळते. हे एक चांगली गोष्ट इथली मला वाटते. आणि आता रोड पण चांगले झालेले सगळीकडं. छोटा आहे रोड तसा म्हणायला गेलं तरी पण वन वे ना, त्यामुळं काही टेन्शन नाही. डिवायडर आहे मध्ये, मध्ये झाडे पण लावलेली आहेत. पहिल्या Vitthalwadi असं नव्हतं, थोडं चेंजेस झालेले आहे मात्र. हा तो दुसरा bridge, त्याच्यासमोर ST stand आहे.
कोकणात जायला ST मिळतात असं वाटतं मला, विचारतो मी इथं कोणाला तरी. हे पूर्ण ST उभ्या आहेत इथं आणि कोकणात जाण्यासाठी 9-9:30 वाजता आहे रत्नागिरीला आणि गुहागरला ST. पूर्ण छोटंसं आहे पण आहे पूर्ण. चला, कोकणात जाण्यासाठी गाडी तर आहे. महाड, माणगाव, रायगड जिल्ह्यामध्ये सगळीकडे जाण्यासाठी तिथून बस मिळतील तुम्हाला. आता पुढे पुढे एक थिएटर होतं, मला माहीत नाही आता त्याचं काय झालं, पण होतं एक थिएटर. तुम्हाला कुठेही कोकणामध्ये जायचं असेल, रत्नागिरी, रायगड कुठेही, तर एक दिवस आधी तिथं विचारपूस करा त्या ऑफिसमध्ये येऊन, कारण त्या STचा टाईम चेंज होत असतो गाड्यांचा आणि कल्याणवरून ST पटकन मिळत नाही. तर इथून भेटेल मला वाटतं, एक दोन चार आहेत इथून ST, तर बघा. Vitthalwadi थोडं उल्हासनगरसारखंच आहे. एका साईडला दुकानं बघा, उल्हासनगरसारखंच वाटते वाईब. वॉकिंग व्हिडिओ काढतात तसं वॉकिंग व्हिडिओ काढतोय. आणि त्या साईड दोन लाईनी बनतात, ज्या मी तुम्हाला मागच्या उल्हासनगरच्या व्हिडिओमध्ये पण दाखवल्या होत्या. ट्रेन चालू आहे आता. एक्स्ट्रा दोन लाईन बनल्यानंतर इथं गाड्या फास्ट होतील, कारण दोन एक्स्ट्रा लाईन बनत आहेत. पूर्ण गाड्यांची वर्दळ आहे, साऊंड खूप आहे, धूळ उडते, पण रोड पहिल्यापेक्षा खूपच चांगलं आहे, खूपच चांगलं आहे. एका साईडला market आहे, त्या साईडला काही नाही सध्या, दुकानं वगैरे नाहीत. त्या साईडला एका साईडला दुकान आहे. समोर ते भगव्या कलरचं गेट आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेब प्रवेशद्वार. तिथं ते लिहिलेलं ते सिंधी भाषा आणि सिंधी भाषासुद्धा उर्दू लिपीमध्येच लिहितात. इथे समोर ते श्रीराम थिएटर होतं, आता नाही, ते जुनं झालं, बंद झालं वाटतं, मला माहीत नाही. पण श्रीराम थिएटर अजून बोर्ड दिसतं मला तिथे. हे जुनं थिएटर होतं विठ्ठलवाडीचं, पहिले इथे लोक यायची पिक्चर बघायला. हे तिथं आता आपल्याला इकडं जायचं आहे. आता मी Vitthalwadi आणि उल्हासनगरच्या मधल्या bridge वर उभा आहे. हा रेल्वे पूल, विठ्ठलवाडीच्या आधी जो पूल लागतो ना त्यावर आहे. हा केवढी गर्दी आहे या पुलावर, हा, पूर्ण केओस आहे.
आता या दोन लाईन दिसतात ना तुम्हाला, इथं 4 लाईन येतील. काम चालू आहे अजून. आता याला कसं वाढवतील माहीत नाही, पण वाढवणार. तो रेल्वेचा पूल एकदम हलवत होता, गदा गदा, इतका डेंजरस ना, घाबरायला होत होतं. खूप जुने पूल आहे ते आणि ह्याला बदलायला पाहिजे, नाहीतर एक दिवशी ॲक्सिडेंट होणार. त्याला लवकरात लवकर, एवढा खतरनाक हलत होता ना, आपण झोपाळा कसं तसं वाटत होतं एकदम. आता थोडी traffic थोडी कमी झाली. इथून हा पुढे रस्ता कल्याण बदलापूर रोडला जाईल. तिकडून मग तुम्ही शहाडला पण जाऊ शकता, अंबरनाथला पण जाऊ शकता किंवा उल्हासनगर स्टेशनला सुद्धा जाऊ शकता. ॲक्च्युली पूर्ण इथपर्यंत उल्हासनगरच एक प्रकारे. Vitthalwadi फक्त स्टेशनचं नाव दिलेलं आहे. हे बघा रोड उल्हासनगरचे पहिल्यापासून चांगले होत्या, सिमेंटचे होते पहिले पण, सिमेंटचे होते, आता पण आहेत. या साईडला तुम्हाला जास्त म्हणजे नवीन बिल्डिंग्स वगैरे दिसणार नाही, कारण हा खूप जुना एरिया आहे इथला आणि पूर्ण पहिल्यापासून डेव्हलप. एवढी गर्दी इथं तर रिडेव्हलपमेंटच होणार, इथं नवीन बिल्डिंग्स वगैरे तुम्हाला दिसणार नाही. तर तुम्हाला रिडेव्हलप होणाऱ्याच बिल्डिंग दिसतील, दुसरं काय नाही. ॲम्ब्युलन्स गेली म्हणून थांबायला लागलं. इकडं ट्रक्स थांबलेले पूर्ण. उल्हासनगर खूप कंजेस्टेड एरिया आहे पहिल्यापासून. एवढी तुम्हाला मोकळी जागा नाही भेटणार. अशी तर खूप मोकळी जागा तुम्हाला भरपूर ठिकाणी दिसणार नाही. विठ्ठल आली उल्हासनगर. आता हा पुढचा रोड कल्याण बदलापूर रोड आहे. पुढे जाऊन कल्याण बदलापूर रोड लागेल. भरपूर रहदारी, भरपूर polution आहे इथे. थिंक हे उल्हासनगरचं फोटो market लागलं. इथं फोटो बनवायला आलो होतो पहिले मी. पुढे जाऊन समजेल काय फोटो market आहे.
हे 3 नंबर आहे उल्हासनगरचा. समोर इलेक्ट्रॉनिक्सची दुकानं दिसतात ना, सगळी इलेक्ट्रॉनिक्स, आणि बाजूला माझ्या लेफ्ट हँडला फोटो market आहे. पूर्ण हा चौक इकडं आला ना, इकडे एका साईडला फोटो market, एका साईडला इलेक्ट्रॉनिक market, आणि इकडे गेला तर तुम्ही राईट हँडला गेला तर पुढच्या चौकातून मग स्टेशनला. आता पहिल्यासारखे लोक येत नाही इलेक्ट्रॉनिक खरेदी करायला उल्हासनगरला, कारण की लोकांच्या घराजवळच एवढी चांगली दुकानं झाली, कशाला इथे येतील. तसं market आहे चांगलं उल्हासनगरला, भरपूर चांगलं market आहे. पुढे आहे छत्रपती शिवाजी महाराज चौक आणि लेफ्ट हँडला फर्निचर market आहे आणि राईट साईडला उल्हासनगर स्टेशनला रोड जातो. समोर मला एक सुंदर सफेद बिल्डिंग नवीन बनलेली दिसत आहे. हां, पहिले खूप हे पुढं होतं, आता मागे घेतलं सगळं. नवीन उल्हासनगर म्युन्सिपल ट्रान्सपोर्टनी नवीन बस चालू केलं वाटतं, AC. आता इकडून पुढं कंजेस्टेड एरिया, पूर्ण पूर्ण कंजेस्टेड एरिया. या गल्लीतून मी 27 वर्षापूर्वी नेहमी जायचो. माझा मित्र यायचा इथे, त्याबरोबर यायचो नेहमी. त्यापासून नंतर कधी आलो नाही. उल्हासनगर स्टेशनच्या खूप जवळ आहोत आपण. आता इकडून उल्हासनगर स्टेशन खूप जवळ आहे. इथं माझं ओळखीचं कोणतरी राहत होतं, त्यांना भेटण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचं घरच सापडत नाही. 27 वर्ष झाले, 27 वर्ष, 27 वर्षापूर्वी मी इथे येत होतो, पण आता त्यांचं एवढा थोडा चेंज झालेला आहे तिथं, त्यामुळे त्यांचं घर सापडत नाही. पण एवढा चेंज नाही काही, एकदम म्हणजे एवढा भरपूर चेंज झालेला नाही, तसंच्या तसंच आहे. उल्हासनगरला काय चेंज म्हटला तर हा स्काय वॉक, हा स्काय वॉक फक्त नवीन बनलेला आहे इथं, बाकी सगळ्याच्या सगळ्या गोष्टी जशाच्या तशाच आहेत, काही चेंज नाही. बिल्डिंग पण त्या जुन्याच आहे. तो पण उल्हासनगरचा जो स्काय वॉक आहे ना, तुम्हाला भरपूर घाण दिसेल ह्याच्यावर, या स्काय वॉकवर. मला दाखवा, पायऱ्या पण तुटलेल्या आहेत, खतरनाक तुटलेल्या आहेत बघा, तर कधी पण तुटून पडू शकतात. त्या पूर्ण खराब हालतमध्ये आहेत. ह्या पुलावर तुम्हाला सगळीकडे घाण दिसेल, सगळीकडं.
हा स्कायवॉक असं काय इकडं पूर्ण त्या साईडला, तिकडं पण ते Vitthalwadi येते असं त्या साईडला तिकडे गेलं तर. महाराष्ट्राची हास्य जत्रा बघितलं ना तुम्ही? हां, ते गौरव मोरे कॉमेडियन ते इथे राहत होते, इथे इथे विश्वास नाही करणार ना, त्यांनी इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं इथे राहत होते ते. तर बघितलं का, डबल लाईनचं काम चालू आहे. हे बघा, हे दिसतं का, हे पूल बांधतात आहे कसला तरी, आणि हां पूल बांधणार आहेत आणि डबल लाईनचं काम चालू आहे. आणि व्हाळ आहे जी गटर बनलेली आहे. हा व्हाळ होता का, कोकणात कशी व्हाळ राहतात ते व्हाळ होता, आता त्याची गटर बनलेली पूर्ण. तिकडं तिथं आपण पूर्ण तिकडून तसं फिरून आलो इथपर्यंत. इथं पूर्ण काम वगैरे ते कामगार करत आहेत. आता काय चेंजेस करतात ते बघायला लागेल. तर मित्रांनो, कसा वाटला माझा व्हिडिओ सांगा. Vitthalwadi टू उल्हासनगरपर्यंत मी Development काय चेंजेस झाले का तुम्हाला दाखवलं. फक्त स्टेशनमध्ये बदल झालेला आहे Vitthalwadi आणि उल्हासनगरमध्ये थोडेफार ओव्हरब्रिज बांधलेले आहेत, बाकी काय एवढा चेंज दिसत नाही. ओके,
तर मित्रांनो, लाईक, शेअर, सबस्क्राईब. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत tata, bye bye, thanks for watching.